पोळी, भाकरी, भातासोबत खाता येणारे, तोंडाची चव वाढवणारे, ताटाची शोभा वाढवणारे, भाजीला काही नसेल तेव्हा झटपट करता येतील असे ठेच्याचे कार करणार आहे. फ्रीजच्या बाहेर 2 दिवस, फ्रीजमध्ये 8 दिवस टिकणारे. 2 गाजर धुवून साल काढून किसून घेतलेला आहे. गाजर तुम्हाला ठेचा जेवढा करायचा आहे त्यानुसार तुम्ही गाजराचं प्रमाण घेऊ शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसणीच्या पाकळ्या घालून पाणी न घालता मिक्सरला दरदरीत असं फिरवून घ्यायचंय. मिरच्या तुम्ही जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये किसलेलं गाजर आहे ते घालून घ्यायचंय. गाजर मिक्सरला फिरवताना थोडं थोडं घेऊनच फिरवायचंय. गाजर जास्त फिरवायचं नाही, तर ते थोडंसं असं जाडसरच हवं आहे. गाजर मिक्सरला फिरवताना जास्तीचं अजिबात फिरवू नका. मिक्सरला गाजर जास्तीचं फिरवलं की तो ठेचा खायला एवढा चांगला लागत नाही. एकदम बारीक जी किसणी येते तशी किसणी तुमच्याकडे जर असेल ना, तर त्या बारीक किसणीवरती गाजर किसून घेतला तर त्याचा किस एकदम बारीक असा होतो. तशी किसणीवरती गाजर किसून घेतलात ना, मग तसा किस मिक्सरला फिरवू नका. मी इथे लोखंडी तवा घेतलाय, तुम्ही कढईमध्ये सुद्धा करू शकता. 1 चमचा तेल गरम करून त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेतले. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये मिक्सरला फिरवलेल्या मिरची आणि लसूण आहे ते वाटण घालून घेतलंय. अर्धा मिनिटभर चांगलं परतून घ्यायचे. असं चांगलं परतून घेतलं की मिरची आणि लसूणचा कच्चेपणा आहे तो निघून जातो. गाजराचा ठेचा चवीला छान लागतो. इथे मी मिक्सरला फिरवलेलं गाजर आहे ते घालून घेतले. गॅस सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदम कमीच ठेवायचं. गाजर चांगलं 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचंय. मीठ आधी घालायचं नाही. मीठ आधी घातलं तर गाजराला आपलं असं पाणी येतं, अजून गाजराला पाणी सुटेल आणि हा ठेचा चिकट असा तयार होईल. ह्यासाठी गाजर 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचंय. गाजर मी इथे 3 मिनिटं चांगलं परतून घेतलंय. तुम्ही बघाल तर तुम्हाला गाजराचा किस एकदम मोकळा झालेला दिसत असेल. असा गाजराचा किस मोकळा झाला की नंतरच ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय. कोणतेही जास्त मसाले न घालता अगदी हा झटपट होणारा ठेचा आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. कधी भाजीला काही नसेल, गाजर घरात असेल तर तुम्ही हा ठेचा करून अगदी झटपट खाऊ शकता. आता इथे गाजर चांगलं परतून कोरडं झालेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून घ्यायचंय. मीठ आणि कोथिंबीर घालून अर्धा मिनिट मी चांगलं परतून घेतलंय. अजून आपल्याला ह्याची चव वाढवण्यासाठी आणि हा ठेचा चांगला चटपटीत लागण्यासाठी ह्यामध्ये अजून एक पदार्थ घालायचा आहे. गॅस बंद करायची आणि नंतर घालून घ्यायचा आहे. मी आता इथे मीठ आणि कोथिंबीर मिक्स करून घेतले. गॅस इथे बंद करून घेतली.
अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे. लिंबाचा रस जास्त घालायचा नाही, अगदी अर्धा चमचा 2 गाजरासाठी पुरेसा आहे. तुम्हाला लिंबाचा रस तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घालू शकता. लिंबाचा रस घातल्यामुळे हा गाजराचा ठेचा अगदी चटपटीत असा तयार होतो. तुम्हाला जर आवडत असल्यास ह्या ठेच्यामध्ये चिमूटभर साखर घातली तरी सुद्धा चालेल. मी यामध्ये साखर घातलेली नाही. गाजरसुद्धा आपली अशी गोड असतात, त्यामुळे हा ठेचा छान चटपटीत असा तयार होतो. रेसिपी ठेच्याची आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या ठेचाची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.